आला का? नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं वर्षाच्या पहिल्या दिवशी म्हणजे 1 जानेवारी 2026 मध्ये आणि आपण सुखरूपपणे 25 50 26 मध्ये लँडिंग केलेली आहे. पहिला दिवस वर्षाचा. इकडे आमची बघा गँग, ही आमची टकले गँग, ही पारोशीच आहे, ही पारोशी, पारोशी नंबर 3, ही पारोशी नंबर 4. आणि मी सकाळच्याच पारी सकाळी 5 वाजता आंघोळ गेली आहे.
हा, दिसतंय ते काय.
तर गाईज, आंघोळ बांघोळ करूयात आणि भेटूयात थोड्या वेळाने परत. ते पण आंघोळ बिंघोळ करा. तर गाईज, आज आम्ही आलो परत एकदा बागेमध्ये. काय बोलू, कुठं फिरतोय मम्मा? जीव परत बागेत आली. परवा दिवशी पण आम्ही तिला बागेत घेऊन आलतो आणि परवा दिवशी तिने तोंड फोडून घेतलं आपलं. ते दात होटात घुसले होते, पूर्ण तोंडात रक्तच रक्त. मग त्यानंतर परत तिला आम्ही घेऊन आलो बागेत आणि आता परत ती पडली आहे. म्हणजे पडायचा प्रोग्राम काय अजून संपलेला नाही आहे, सारखीच पडायला लागली ती, कधी कुठनं कधी कुठनं. आता पण बघा, तिला काय शांत बसू वाटतं ना, परत चालली तिकडं ती. काल आपण एक शॉट टाकला होता, त्याच्यावरती जवळजवळ आपले 2 ते 3 हजार व्ह्यू पडलेत.
काय काय?
काय होतं?
काय झालंय?
काय होतं? त्या 2 ते 3 हजार व्ह्यू पडलेत. तर पहिल्याच दिवशी आपला, वर्षाच्या पहिल्याच दिवशी आपले एवढे एका व्हिडिओवरती व्ह्यू पडायला लागलेत. तर आता शिका सुरुवात आहे. तर हे वर्ष पूर्ण आपण गाजवणार आहे. पुढचे जेवढे पण व्हिडिओ येतील त्याला असाच सपोर्ट करा, जेणेकरून 2026च्या एंडपर्यंत आता जी सुरुवात केली आहे त्याच्यापेक्षा कितीतरी मोठा आपला चॅनल हो आणि सबस्क्रायबर वगैरे भरपूर हो. जे आत्ता फक्त आपण 31 वरती बसलो आहे, जे पुढे चालून मिलियन्समध्ये पोहोचतील, 31 मिलियनवरती. आता तर काहीच तुम्हाला मी सांगत होतो. अरे हात ठेवलं की काय बायको माझी, हे बरं आहे तुझं. अरे देवा बा, काना मागून आले आणि तिकट झाले. बायको माझी मला हात ठेवू ना खांद्यावरती पोरगी. लांब का आता, लांब पण जायचं का? फिरा मग दोघी एकट्या एकट्याच बस इथं. तर गाईज बघू शकता, बागेमध्ये भरपूर अशी गर्दी आहे. इकडे आम्ही बसलो. ह्या दोघी बहिणी, तिला तर झोप आली आहे. सकाळी सकाळी लवकर उठली ही, सकाळच्या 12 वाजता.
12 वाजता नाही उठले.
किती वाजता उठली?
10.
साडे 10 वाजता उठली. आम्ही 10 वाजता उठलोय.
9:30, 9:30, 10ला.
9:30 वाजता आम्ही जागे झालो. गाईज जाऊन दे, आज पहिला दिवस आहे म्हणून तिला आम्ही सूट दिली आजच्या दिवसासाठी. वर्षाचा पहिला दिवस आहे म्हणून. इकडं पोरी अशीच खेळतात, अशीच खेळतात इकडं.
आणि त्या भूमी घेते. आपण चाललोय परत एकदा घरी. हा बघू शकता, आपली सगळी गँग चालली. हे बघा, छोटी अन्नू. इकडे भूमी माग. तर आपण चाललोय परत घरी. अंधार पडायला लागलाय.
Hi guys.
तर ह्या वर्षाचा पहिला दिवस तर संपलेला आहे.
Hi guys.
अरे हाय गाईज, किती वेळा हाय गाईज असते. हे बघा गाईज, तुला पाम ट्री म्हणून या बागेचं नाव आहे पाम ट्री, नाही सॉरी, पाम गार्डन. आणि ते सगळे पामचे झाड आहेत. बघू शकता इकडं.
Hi hi.
कर कर, एकदा तर करून घे. हाय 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 कर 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 धर. हाय हाय कर, हाय हाय करून घे. धर. तुला करता का हाय हाय? तुला हाय करायचं का?
Hi guys.
धर, करून घे. हाय हाय करून घे तू पण.
Hi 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 guys. Hi guys.
आपण आता आलोय अलिबाबाच्या गुहेत. ही अलिबाबाची गुहा आहे बघा. हे बघा अलिबाबाची गुहा. आणि हे तीन चोर आपले, हब्बा, जब्बा आणि डब्बा.
आणि मी चब्बा.
आणि हो चब्बा आणि हा आमचा छोटा खब्बा.
यो नाही आब्बा.
Whispering pines, sing me your tune. Caught in the rhythm, the stars and the moon. Teach me the language.